मी अलीकडेच अर्चना मॅम यांच्याशी जोडले गेले, ज्या सध्या बोलत आहेत. आम्ही दोघी केव्हीएसमध्ये एकत्र शिकवतो. मी नुकतंच ऐकायला सुरुवात केली आहे. हळूहळू समजतंय आणि खूप चांगलं वाटतंय. काही पुस्तकं वाचली आहेत. सुरुवात वेदांपासून केली होती. सुरुवातीला खूप कठीण वाटलं, पण थोडं थोडं वाचत गेले. जेव्हा समजत नव्हतं तेव्हा मी त्यांना विचारायचे की याचा अर्थ काय होतो. सध्या तुमचं परवरिश हे पुस्तक वाचलं आहे. खूप आवडलं. गीता सार पण वाचलं. त्याबद्दल नक्की सांगायला आवडेल. मी लहानपणापासून गीता वाचत आले आहे. मी UP Agra येथून आहे. लहानपणापासून आजीबरोबर गीता वाचत होते. पण आता जेव्हा तुमचं पुस्तक वाचलं तेव्हा समजलं की हे पूर्णपणे वेगळं आहे, जे मी लहानपणापासून वाचत आले आहे त्यापेक्षा. म्हणून खूप छान वाटलं. आता हळूहळू सुरुवात करत आहे, जेणेकरून विशेष काहीतरी जोडता येईल आणि काहीतरी बदल घडेल. तुमच्याशी भेटून खूप छान वाटतंय. थोडीशी नर्वस पण आहे. हे सगळं माझ्यासाठी खूप खास आहे.
हे आहे स्पेशल. याच्यावर साईन करू?
Yes, please. आणि हे मी आता नवीन घेतलं आहे. प्रयत्न करेन. सर, ही माझी आई आहे. त्यांनी पण आता सुरुवात केली आहे. आत्ताच मी त्यांना व्हॉट्सअप चॅनेल उघडून दिला. सेशन्स थोडे अवघड वाटतात, त्यामुळे त्यांना नीट समजत नाहीत आणि आम्हालाही नाही समजत. पण मी शॉर्ट्स चालू करून ठेवते. मग दुपारी जेव्हा त्यांना वेळ मिळतो तेव्हा त्या तुमचे शॉर्ट्स बघत असतात आणि थोडं थोडं आम्ही एकत्र चर्चा पण करतो. Thank you sir.